Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेऊयात. त्यातली पहिली बातमी आहे, टीम इंडियाचं आज भारतभर कोड कौतुक करण्याचा दिवस आहे याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर आता पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीच्या आधी केंद्रातनं साखरपेरणी करण्यात आलेली आहे. ही कर्जाची साखरपेरणी नेमकी कोणातल्या पक्षातल्या नेत्यांना करण्यात आलेली आहे याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं ताणलं गेलं होतं वातावरण ठाकरे आणि शिंदे गटातलं, आता जर आपण पाहिलं तर ठाकरे आणि शिंदे गटातले नेते एकत्र आल्याने वेगळी चर्चा सुरू झालेली आहे याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे अजितदादांनी मी आजवर कधी पक्ष बदललेला नाही असं म्हटलेलं आहे आणि दुसरीकडे त्यांनी बजेटवर होणाऱ्या टीकेला उत्तर सुद्धा दिलेलं आहे त्याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी टीम इंडियाच्या बातमीनं आपण सुरुवात करूयात. टीम इंडियाचं बार्बाडोसवरनं आता दिल्लीत आगमन झालेलं आहे. दिल्लीमध्ये टीम इंडियाच्या welcome करण्यासाठी, टीम इंडियाचं अभिनंदन कौतुक करण्यासाठी मोठ्या संख्येनं फॅन जमले होते आणि सरप्राईज दिलेला आहे टीम इंडियाच्या फॅन्सनी टीम इंडियाला जेव्हा ते विमानतळावर आले. आता अगदी थोड्या वेळातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर टीम इंडियाची भेट होणार आहे. तिथं त्यांच्या काही काळासाठीचा कार्यक्रम असेल आणि त्यानंतर मग टीम इंडिया मुंबईकडे रवाना होणार आहे. आज टीम इंडियाचं कशा पद्धतीनं इथं मुंबई आणि दिल्लीमध्ये कार्यक्रम आहे याच्याबद्दलची आपण माहिती घेऊया. टीम इंडियाच्या अनुषंगानं जर सांगायला गेलं तर ज्या पद्धतीनं यश मिळालेलं आहे टीम इंडियाला या वर्ल्ड कप मध्ये, टीम वर्ल्ड कपचा जगज्जेता होण्याचा वर्ल्ड कप हाती आलेला आहे टीम इंडियाचा, त्याच्यावरनं टीम इंडियाचं कौतुक हे अगदी मॅच झाल्याच्या दिवसापासून सुरू आहे. टीम इंडियातल्या रोहित शर्मा असो, हार्दिक पंड्या असो यांच्या कौतुकाबरोबरच राहुल द्रविड याचं सुद्धा कौतुक केलं जात आहे. या सगळ्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर आज मुंबईमध्ये जी टीम इंडियाची आणि टीम इंडियानं जिंकलेल्या वर्ल्ड कपची जी मिरवणूक होणार आहे त्याच्यामध्ये काही हजार लोक सहभागी होणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तर टीम इंडियाचा आजचा कार्यक्रम म्हणजे ते दिल्लीत दाखल झालेले आहेत. 11 वाजता त्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर भेट होणार आहे. त्यानंतर मग दिल्लीवरनं टीम इंडिया मुंबईकडे रवाना होईल आणि त्याचबरोबर संध्याकाळी टीम इंडियाचं ओपन बसमधनं मिरवणूक असणार आहे. जशी आपण मागच्या वर्ल्ड कप नंतर ही मिरवणूक पाहिली होती अगदी तशीच मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये ही मिरवणूक आहे. त्यानंतर वानखेडे स्टेडियमवर टीम इंडियाचा सत्कार करण्यात येणार आहे आणि जे बक्षीस आहे 125 कोटी रुपयाचं ते देऊन त्यांचा सन्मान सुद्धा करण्यात येणार आहे. एकंदरीतच आपण असं म्हणूयात ते म्हणजे टीम इंडियाच्या कौड कौतुकाचा आजचा दिवस आहे. तर रोहित शर्माने या प्रसंगी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याचं असं म्हणणं आहे की हा खास क्षण आम्हाला तुम्हा सगळ्यांसोबत साजरा करायचा आहे. आपल्या जगज्जेतेपदाच्या मिरवणुकीसाठी 4 जुलैला संध्याकाळी 5 वाजल्यापासून नक्की या, आपली ट्रॉफी घरी येते आहे, अशा शब्दामध्ये त्यानं एक प्रकारे या सगळ्या आनंदामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलेलं आहे. खरं तर रोहित शर्मा यानं केलेल्या आवाहनानंतर फॅन्स जमणार आहेत, पण ज्या दिवशी निकाल म्हणजे ज्या दिवशी टीम इंडिया जिंकली होती त्या दिवशी सुद्धा मरीन ड्राईव्हवर मोठ्या प्रमाणावर सेलिब्रेशन झालं होतं. त्या संपूर्ण परिसरामध्ये फॅन्सनी एकत्र येऊन हे सेलिब्रेशन केलं होतं. टीम इंडियाच्या या सेलिब्रेशनमध्ये फॅन्स इथून महाराष्ट्रातनं मुंबईतनं सहभागी झाले होते. आज प्रत्यक्ष टीम इंडिया येणार आहे तेव्हा मग मोठ्या प्रमाणावर फॅन्स आपल्याला या भागामध्ये जमलेले पाहायला मिळतील. दरम्यान लहान मुलांना घेऊन जाणार असाल तर विशेष काळजी घ्या, जास्त गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका. टीव्हीवरनं सुद्धा या सगळ्या गोष्टी एन्जॉय करता येण्यासारख्या आहेत. पुढच्या बातमीकडे वळूया. ही बातमी आहे ती म्हणजे की लोकसभा निवडणुकीनंतर ज्या पद्धतीनं लोणची साखर पेरणी केंद्रातनं करण्यात आली होती तशाच पद्धतीनं आता विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सुद्धा साखर पेरणी करण्याचा निर्णय जो आहे तो झालेला आहे. कशा पद्धतीची ही बातमी समोर आलेली आहे या सांगण्याआधी काही मुद्दे उल्लेख केले पाहिजेत, ते म्हणजे की जर्जर झालेले साखर कारखाने किंवा आजारी साखर कारखाने यांना मदत करण्यासाठी सातत्यानं नेत्यांकडनं मागणी होत असते आणि याच्यावरनं वेगळं राजकारण सुद्धा होत असतं. जर आपण पाहिलं तर एक प्रकारे पंकजा मुंडे यांच्या वैद्यनाथ साखर कारखान्याच्या अनुषंगानं सातत्यानं एक गोष्ट बोलली जाते, ते म्हणजे पंकजा मुंडे यांच्यावर अन्याय कोणत्या स्तरापर्यंत, तर त्यांच्या साखर कारखान्याला मदत सुद्धा सरकारकडनं झालेली नाही. आता जर आपण पाहिलं तर पंकजा मुंडे यांचं विधान परिषदेमध्ये पुनर्वसन झालेलं आहे, पण त्याचबरोबर साखर कारखान्यांच्या अनुषंगानं पंकजा मुंडे यांच्या साखर कारखान्याला ही मदत मिळालेली नाही असं सुद्धा म्हटलं जात आहे. नेमकं काय घडलेलं आहे आता याच्याबद्दलची बातमी आपण जाणून घेऊयात. आज टाइम्स ऑफ इंडिया या वर्तमानपत्रामध्ये ही बातमी छापून आलेली आहे, ज्याच्यामध्ये 13 महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांना 1.9 हजार कोटी रुपयांचं कर्ज हे मंजूर करण्यात आलेलं आहे. राज्य सरकारनं दिलेल्या हमीवरनं हे कर्ज मंजूर करण्यात आलेलं आहे. मार्च महिन्यातच राज्याच्या मंत्रिमंडळानं यासाठीचं हमीपत्र दिलं होतं. अगदी सर्वानुमत याच्याबद्दलचा निर्णय घेण्यात आला होता आणि त्यानंतर केंद्रातनं हे कर्ज मंजूर करण्यात आलेलं आहे. अर्थात हे कर्ज मंजूर करत असतानाच कुठल्याही पद्धतीनं बांधकामासाठी हे पैसे वापरले जाणार नाहीत, तर कर्मचाऱ्यांचे पगार, मेंटेनन्स आणि शेतकऱ्यांसाठीचे जे पैसे आहेत त्याच्यासाठी हे पैसे वापरले जावेत अशी अट सुद्धा हे कर्ज मंजूर करत असताना घालण्यात येते आहे. हे जे पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत ते अमित शहा यांच्या खात्याकडनं करण्यात आलेले आहे, अर्थात केंद्रातल्या सहकार खात्याकडनं करण्यात आलेलं आहे. नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडनं हे पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत.
आता याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की 5 साखर कारखाने हे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचे आहेत, तर 5 साखर कारखाने हे भाजपच्या नेत्यांचे आहेत अशी माहिती सध्या समोर येते आहे. दरम्यान याच अनुषंगानं ऑक्टोबर 2023 मध्ये राज्य सरकारनंच 631 कोटी रुपये जे आहेत ते महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बोर्डकडनं जे मंजूर झाले होते ते राज्य सरकारच्या हमीवर मंजूर झाले होते आणि त्यावेळेस 5 साखर कारखान्यांना ही मदत मिळाली होती. ते 5 साखर कारखान्यांपैकी हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे होते. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर जुलै 2023 मध्ये अशाच पद्धतीनं गॅरंटी दिल्यामुळे 549 कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते, जे बीजेपीच्या नेत्यांच्या साखर कारखान्यासाठी हे जे कर्ज आहे ते मंजूर करण्यात आलं होतं, पैसे मंजूर करण्यात आले होते. हे कर्ज फेडण्यासाठी म्हणजे ज्या 13 साखर कारखान्यांसाठी कर्ज मंजुरी करण्यात आलेली आहे ते कर्ज फेडण्यासाठी 8 वर्षांचा कालावधी देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये एक माहिती या बातमीमध्ये लिहिलेली आहे ती म्हणजे की सर्वाधिक पैसे कोणाच्या साखर कारखान्याला दिलेले आहेत तर विनय कोरे यांच्या साखर कारखान्याला दिलेले आहेत असं म्हटलंय. ते म्हणजे the maximum rupees of 350 crores has been sanction for Kisan Veer Satara cooperative sugar factory limited, Bhuinj, Wai Tehsil in Satara district, that is controlled by NCP politician and Shri Tatyasaheb Kore Warna cooperative sugar factory limited. तर एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की जे सर्वाधिक पैसे जे मंजूर करण्यात आलेले आहेत 350 कोटी रुपये ते या विनय कोरे यांच्या साखर कारखान्याला करण्यात आलेले आहेत. अर्थात इतरही साखर कारखान्यांच्या बद्दलचा उल्लेख आहे पण ह्याच्यामध्ये ती नावं दिलेली नाहीयेत या बातमीमध्ये. एकंदरीतच 13 साखर कारखान्यांमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या नेत्यांच्या साखर कारखान्यांना साखर कारखान्यांसाठी हे कर्ज मंजूर झाल्याची माहिती या बातमीत देण्यात आलेली आहे. यात हा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे ते म्हणजे की या आधी लोकसभा निवडणुकीच्या आधी अशा पद्धतीनं कर्ज मंजूर करण्यात आलं होतं आणि त्याच्यात त्यांनी नावं सुद्धा दिलेली आहेत. त्यात म्हटलेलं आहे ते म्हणजे की 13 कारखान्या लोकसभा निवडणुकीच्या नंतर आता विधानसभेसाठी जे 13 कारखान्यांना मंजुरी देण्यात आलेली आहेत तर याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं मदत जी आहे ती करण्यासंदर्भातला प्रयत्न करण्यात आलेला आहे, जेणेकरून हे साखर कारखाने जे आहेत ते सुरू राहावे आणि शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी ही मदत करण्यात आलेली आहे. आता हे पैसे जे मंजूर करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये विनय कोरे हे एक तर नाव समोर आलेले आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांवर सुद्धा अशा पद्धतीने कृपादृष्टी दाखवण्यात आलेली आहे. याच्यावरनं कुठेतरी निधीच्या अनुषंगानं होणारी जी नाराजी आहे ती नाराजी दूर होते का नेत्यांची, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे एक प्रकारे बॅलन्स करण्यासाठीचा प्रयत्न हा भाजपकडनं केला गेल्याचं म्हटलं जात आहे. भाजपकडनं जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सहकार खात्यावर महाराष्ट्रातनं भाजपचे नेते सुद्धा आहेत, ते म्हणजे मुरलीधर मोहोळ, जे आत्ताच या खासदार झालेले आहेत पुण्यातनं, ते राज्यमंत्री आहेत. केंद्रीय राज्यमंत्री असल्यामुळे एक प्रकारे महाराष्ट्रावर इथून पुढे सहकार खात्याच्या माध्यमातून कृपादृष्टी राहील असं म्हटलं जात असतानाच अमित शहा यांनी या महाराष्ट्रातल्या 13 साखर कारखान्यांसाठी कर्ज मंजुरी दिलेली आहे. अर्थात राज्याच्या मंत्रिमंडळाची असलेली हमी हा याच्यासाठी चर्चेचा विषय ते मार्च महिन्यातही झाला होता आणि तो आत्ताही होणार आहे. दरम्यान आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे ठाकरे आणि शिंदेचे नेते एकत्र आल्यानंतर जी चर्चा सुरू झालेली आहे त्याच्या संदर्भातली. आणि त्यातच आणखीन एक बातमी समोर आलेली आहे ती म्हणजे हिंगोलीमधले हेमंत पाटील हे नाराज असल्याची. तर काल अब्दुल सत्तार, संतोष बांगर आणि ठाकरे गटाचे नव्यानंच खासदार झालेले नागेश आष्टीकर यांची मुंबईमध्ये भेट झाली होती, त्यांच्यामध्ये चर्चा झाली होती आणि त्याच्यानंतर ठाकरे आणि शिंदे गटाचे हे नेते एकत्र आल्यामुळे ठाकरे आणि शिंदे गटामध्ये नेमकं काय शिजतंय याच्याबद्दलची चर्चा सुरू झाली होती. या बातमीकडे येण्याच्या पूर्वी थोडीशी पार्श्वभूमी सांगितली पाहिजे, ते म्हणजे की नागेश आष्टीकरांनी याच्या आधी प्रज्ञा सातवांच्या विरोधामध्ये तक्रार केली होती, काँग्रेसच्या नेत्यांकडे ही तक्रार केली होती. पत्राच्या माध्यमातून के.सी. वेणुगोपाल यांना त्यांनी प्रज्ञा सातव यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडीला मदत केली नाही, वंचित बहुजन आघाडी आणि एनडीएच्या उमेदवाराला ही मदत केली गेली अशी तक्रार केली होती आणि त्यांच्यावर कारवाईची मागणी केली होती. आणि त्यानंतर या नेत्यांबरोबर झालेली भेट आहे. प्रज्ञा सातव या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या उमेदवार आहेत. अर्थात काँग्रेसचा एका उमेदवारासाठीचा जो कोटा आहे तो पूर्ण आहे आणि त्या व्यतिरिक्त काँग्रेसकडे जास्तीची मतं आहेत, त्यामुळे प्रज्ञा सातव यांची सीट धोक्यात येणार नाही असं स्पष्टपणे म्हटलं जात असलं तरी सुद्धा एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की आष्टीकरांच्या माध्यमातून काही वेगळी खेळी खेळण्यात येते आहे का अशी चर्चा सुरू झालेली आहे. दरम्यान ज्या माध्यमांनी दिलेल्या बातम्या आहेत त्या बातमीकडे येऊयात, ते म्हणजे की या तीन नेत्यांची झालेली भेट आणि चर्चा याच्यामुळे कुठेतरी ठाकरे आणि शिंदे गटामध्ये जवळीक वाढते का? जो अब्दुल सत्तारांनी आतापर्यंत ठाकरेंवर टीका केलेली आहे ते अब्दुल सत्तार, संतोष बांगर ज्यांनी आतापर्यंत मोठ्या प्रमाणावर टीका केलेली आहे ते संतोष बांगर हे नागेश आष्टीकरांबरोबर पाहिल्यामुळे ही चर्चा सुरू झालेली आहे. तर दिव्य मराठीनं याच्या संदर्भामध्ये जी बातमी दिलेली आहे त्यात खरं तर मुंबईमध्ये झालेल्या या बैठकीच्या अनुषंगानं उल्लेख केलेला आहे. मुंबईमध्ये या तीन नेत्यांची बैठक होणं हा काही योगायोग नाही असं सुद्धा म्हटलं जात आहे. दरम्यान संतोष बांगर यांनी जे काही काम झालेलं आहे किंवा जे काम होणार आहे त्याच्या संदर्भामध्ये आपल्या मतदारसंघाच्या अनुषंगानं, कामाच्या अनुषंगानं आपण ही भेट घेतली होती असं संतोष बांगर यांनी सांगितलेलं आहे. याच्या आधी आष्टीकरांनी मतदारसंघामध्ये विकास कामांच्या अनुषंगानं जी चर्चा करण्यासाठी बैठक घेतली होती त्यानंतर आपण ही भेट घेतल्याचं संतोष बांगर आणि अब्दुल सत्तार यांचं म्हणणं आहे.
तसंच एक प्रकारे आष्टीकरांकडनं हे जे काही विकास कामं आहेत त्याला न्याय मिळेल अशासाठी ही भेट झाली होती असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. सोशल मीडियावर हा फोटो व्हायरल झाल्यानंतर खरं तर राजकीय वर्तुळामध्ये या सगळ्याबद्दलची चर्चा झाली होती आणि तसंच संतोष बांगर यांनी ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे, ती म्हणजे कुठल्याही पद्धतीचा राजकीय चर्चा या बैठकीमध्ये या भेटीमध्ये झालेली नाहीये असं संतोष बांगर यांनी सांगितलेलं आहे. तर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये आष्टीकर यांनी केलेल्या चर्चेच्या अनुषंगानं, आष्टीकर यांनी घेतलेल्या या बैठकीच्या अनुषंगानं आपण ही भेट घेतल्याचं शिंदे गटातल्या या दोन नेत्यांचं म्हणणं आहे. शेतकरी विजेच्या प्रश्नावर काय करता येईल, वीज कंपनीला अतिरिक्त निधी देऊन विजेचा प्रश्न सोडवता येईल का, याच्या संदर्भामध्ये पालकमंत्री असलेल्या अब्दुल सत्तार यांच्याबरोबर चर्चा केली असं सुद्धा या नेत्यांकडनं सांगण्यात येत आहे. दरम्यान आणखीन एक बातमी आहे ती एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या अनुषंगानं, ती म्हणजे हेमंत पाटलांच्या अनुषंगानं. भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांचं पुनर्वसन हे एकनाथ शिंदेंनी केलेलं आहे, त्यांना विधान परिषदेसाठीची उमेदवारी दिलेली आहे. पण मात्र हेमंत पाटील यांच्याबद्दल अशा पद्धतीचा कुठलाही शब्द झालेला नसल्यामुळे किंवा यांच्यासाठी कुठलाही निर्णय अद्याप घेतलेला नाहीये किंवा त्यांना कुठल्याही पद्धतीनं काही गोष्ट आता दिली गेलेली नाहीये, याच्यावरनं हेमंत पाटील हे नाराज असल्याचं बोललं जात आहे. अर्थात हेमंत पाटील यांच्या पत्नी असलेल्या राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिममधनं उमेदवारी देण्यात आली होती, पण राजश्री पाटील यांचा पराभव झालेला आहे, तिथनं त्या निवडून येणारच नाही अशा ठिकाणी त्यांना उमेदवारी दिली गेलेली आहे अशी चर्चा यवतमाळ वाशिमसह हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा होती. आता त्याच पार्श्वभूमीवर वेगळा काही निर्णय किंवा वेगळी काही संधी ही हेमंत पाटलांना दिली जाते का हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्या अनुषंगानं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं काय पावलं उचलली जातात हे बघणं महत्त्वाचं राहील. पुढच्या बातमीकडे वळूया. ही बातमी आहे अजित पवारांच्या संदर्भामधली. अजित पवारांनी आता जो काही अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे, अर्थात ते अर्थमंत्री असल्यामुळे सरकारचा अर्थसंकल्प अजित पवारांनी जाहीर केलेला आहे, तर या अर्थसंकल्पाच्या अनुषंगानं विरोधकांकडनं टीका होते आहे आणि या टीकेला अजित पवारांनी आज उत्तर दिलेले आहे. काय म्हणाले अजित पवार, ऐकूया.
त्यामुळे जे लोक बजेटच्या नावाने नाकं मुरडत आहेत त्यांचे चेहरे आजच नीट बघून घ्या आणि नेहमीसाठी लक्षात ठेवा, ही तीच लोक आहेत ज्यांना विकासाची गंगा तुमच्या घरादारापर्यंत येऊ द्यायची नाही. हीच ती लोक आहेत ज्यांना सरकारी योजनांच्या लाभापासून तुम्हाला दूर ठेवायचं आहे. मी अर्थसंकल्पात राज्यातील गोरगरीब कुटुंबांना वर्षभरात 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची घोषणा केली आहे. त्या बदल्यात मला शिव्या शाप मिळत आहेत. माझा दोष फक्त इतकाच की मी शेतकऱ्यांची दुःख आणि वेदना समजून घेतल्या आणि सरकारी योजनांच्या माध्यमातून त्यांच्या दुःखावर फुंकर घालण्याचा प्रयत्न केला. अर्थसंकल्पात आम्ही 44 लाख शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलंय. हे सहन होत नाही म्हणून विरोधकांनी मला शिव्या द्यायचं ठरवलेलं दिसतंय.
आम्ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या वर्षी 350 रुपये प्रति क्विंटल अनुदान दिलं, तर त्यांना त्यांचा विरोध का? यावरूनच कोण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा विचार करतंय आणि कोण शेतकरी विरोधी आहे हे आपल्या लक्षात आलं असेलच. काही जण अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्यासाठी पुरेशा रकमेची तरतूद नसल्याची तक्रार करतायत. मी जेव्हा अर्थसंकल्प सादर करत होतो त्यावेळेस बहुतेक ही लोक झोपलेले असावेत. आम्ही दूध उत्पादकांच्यासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान जाहीर केलं आणि या लोकांना त्यांची खबरबात देखील नाही. आम्ही कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी हेक्टरी 5,000 रुपये बोनस जाहीर केला. धान उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी हेक्टरी 20,000 रुपयाचा बोनस त्या ठिकाणी दिला जातोय. इतकं सगळं करून देखील हे लोक आम्ही काहीच केलं नसल्याची बोंबा मारतायत. त्यात तथ्य नाही. अर्थसंकल्प ग्रामीण भागावर विशेष लक्ष देणारा आहे, पण माझ्या विरोधकांना त्यांचं काय राज्याच्या विकासाशी ह्यांचं काही देणं घेणं नाहीये. त्यांना फक्त राजकारण करायचं आहे. गावगाड्यातील रस्त्यांच्या बांधकामासाठी दुरुस्तीसाठी आम्ही 7,600 कोटी रुपयांचा निधी दिला, पण त्यांच्या पोटात दुखायला लागले. गावखेड्यातला माणूस लवकर शहरातनं पोचून तिथलं काम आटपून रात्री जेवणासाठी घरी परत यावा याची व्यवस्था आम्ही करतोय आणि विरोधकांच्या पोटात कळा यायला लागल्यात. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी आमचा एकच मुद्दा आहे, तो म्हणजे विकास. विरोधकांच्याकडून तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं फूस लावण्याचा प्रयत्न केला जाईल, पण तुम्ही मात्र अशा प्रकारच्या घाणेरड्या राजकारणाला अडकू नका. तुम्ही फक्त याकडं लक्ष असू द्या की तुमचा दारामध्ये विकासाची गंगा कोण घेऊन आलाय, विकासाच्या मुद्द्यावर कोण बोलतंय आणि तुमची कामं कोण करतंय, कुणाचा ट्रॅक रेकॉर्ड आहे काम करण्याचा, काम करून घेण्याचा आणि काम करून दाखवण्याचा.
अजित पवारांच्या एक्स अकाउंटवरनं हा संदेश दिलेला आहे अजित पवारांनी आणि त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे, महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेसाठी माझा महत्त्वपूर्ण संदेश, दादाचा वादा महाराष्ट्रवासियांना लाभ आणि बल. दादाचा वादा हा हॅशटॅग जो आहे तो चालवण्यात आलेला आहे. याच्यात अजित पवारांनी महत्त्वाचा उल्लेख केलेला आहे ते म्हणजे राजकारणात आल्यापासून मी कधीही पक्ष बदललेला नाही, राज्याची जनता हाच माझा पक्ष राहिला आहे, मी जे काही करतो ते जनतेच्या हितासाठीच करतो, राज्याच्या सर्वांगीण विकासाचा विचार नेहमी माझ्या डोक्यात असतो, मागे माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले पण कोणताही आरोप सिद्ध होऊ शकलेला नाही, असं अजित पवारांनी या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की अजित पवारांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची फूट होणार होती किंवा व्हायची होती, झालेली नव्हती ती फूट, त्यावेळेस एक विधान केलं होतं. त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी शेवटच्या श्वासापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच राहणार, असं त्यांनी विधान केलं होतं. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या फुटीनंतर थेट पक्षावरच दावा अजित पवारांनी केला. आणि आता अजित पवार असं म्हणतायत ते म्हणजे की मी कधीच पक्षबदल केलेला नाही किंवा मी कुठल्याही दुसऱ्या पक्षामध्ये गेलेलो नाही, माझा पक्ष हा जनता राहिलेला आहे असं अजित पवार म्हणतायत. अजित पवारांचं ज्यावेळेस त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनुषंगानं निर्णय घेतला होता त्यावेळेस बोलणं आणि आता जेव्हा लोकसभा निवडणुकीचा निकाल झालेला आहे त्यानंतर अजित पवारांचं बोलणं याच्यात काहीसा बदल झालाय का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यात विशेषत्वानं या उल्लेखाकडे बघितलं पाहिजे. एक प्रकारे काल जेव्हा आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की अजित पवारांना विचारण्यात आलं होतं ते म्हणजे की नवाब मलिक तुमच्या बैठकीमध्ये कसे, तर तुला त्रास झाला का असं त्यांनी पत्रकारांना चालता चालताच केलेला प्रतिप्रश्न होता. नवाब मलिक यांना आपल्याबरोबर सहभागी होऊ देणं याच्यामध्ये कुठेतरी अल्पसंख्याक मतांचं गणित अजित पवारांच्या माध्यमातून सोडवण्यासाठीचा प्रयत्न असल्याचं म्हटलं जात असतानाच आता अशा पद्धतीनं जनता हाच माझा पक्ष आहे हे अजित पवारांचं आलेलं विधान याच्यावरनं राजकीय वर्तुळामध्ये चर्चा तर होणारच आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.